मार्गदर्शन करावे.
आजच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे आणि सर्व मंत्रालयातले आणि सर्व आमदारामध्ये लोकप्रिय आपले राज्याचे कृषी मंत्री आणि एक निष्ठावान शेतकरी माननीय दत्तात्रय भरणेजी, खासदार धोत्रेजी, आमदार सरनाईकजी, भारसाकळेजी, खंडेलवालजी, हरीशजी पिंपळे, सर्व विद्यापीठाचे कुलगुरू गडाख साहेब आणि सर्व मान्यवर उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज पंजाबराव कृषी विद्यापीठ मध्ये या कार्यक्रमाला उपस्थित राहून मला मनापासून आनंद वाटलं आणि ज्या पद्धतीची शिवार फेरी या ठिकाणी आयोजित करण्यात आली त्यातून अनेक शेतकरी या ठिकाणी येत आहे. दरवर्षी आपण असंख्य वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहोत. 1982 पासून दरवर्षी मी आत्ता गडचिरोलीतून या ठिकाणी आलो, तिथले देखील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पुढच्या 3 दिवसामध्ये या ठिकाणी येणार. आता काही चंद्रपूरचे शेतकरी या ठिकाणी दिसून आले आणि मला एक गोष्टीचं आवर्जून आठवण आले की जेव्हा मी इस्रायलला गेलो होतो, तिथले शेती पाहिला, शेतीचं तंत्रज्ञान पाहिलं, तेव्हा मी इस्रायलला प्रत्येकाला असं वाटत होतं की इस्रायलचा सर्वात जास्त इन्कम कशामुळे आहे. तर तिथल्या जेव्हा गव्हर्नमेंटच्या प्रतिनिधीशी मी विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की इस्रायलचं सर्वात जास्त उत्पन्न हा टुरिझममुळे आहे. मला आश्चर्य वाटलं, म्हणजे तिथली शेती पाहायला जे टुरिस्ट येतात त्याच्यातून सर्वात जास्त इन्कम टुरिझममधून आहे असं त्यांनी मला या ठिकाणी सांगितलं. आपल्या कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची संधी. आज आमच्या सर्व सरकारपुढे सर्वात मोठं आव्हान हा रोजगाराचा आहे आणि रोजगाराचं आव्हान असताना आज सर्वात जास्त रोजगार निर्मितीची क्षमता आपल्या देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतीमध्ये आहे. फक्त दुःख एवढंच आहे, अडचण एवढीच आहे की अजूनही काही शेतकरी आर्थिक संकटात आहे. एका बाजूने नैसर्गिक संकट, दुसऱ्या बाजूने वेगवेगळे जे काही रोग पिकांमध्ये येतात, या सर्व आव्हानांना तोंड देण्यासाठी सरकारचं मंत्रालय आहेच, परंतु विद्यापीठाचं काम अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि विद्यापीठाचे जे काही शास्त्रज्ञ आहेत त्यांनी वेगवेगळे संशोधन करून, वेगवेगळ्या व्हेरायटी डेव्हलप करून, वेगवेगळ्या पद्धतीचे उत्पादन वाढीसाठी, रोगप्रतिकारात्मक क्षमता निर्माण करण्यासाठी आणि सर्व क्षेत्रामध्ये आजपर्यंत आपले जे सायंटिस्ट आणि शेतकरी या सर्वांनी जे काम केलं, शिक्षक आणि सर्व विद्यार्थी या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि पहिला सर्वात जास्त धन्यवाद शेतकऱ्यांना देतो की त्यांनी हे सर्व बदल आत्मसात करून यामध्ये आपल्याला स्वतःला बदलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मी आत्ताच मामांना विचारलं, मामा निष्ठावान शेतकरी, म्हणलं तुम्हाला शेतातील एकरी उत्पन्न किती आहे?
त्यांची खूप शेती आहे. त्यांनी सांगितलं की माझा शेतातून एकरी इन्कम किमान 2 लाख रुपये आहे. आपला स्वप्न हाच आहे की उद्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचा एकरी इन्कम हा वाढला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे आणि फक्त उत्पादन वाढून होणार नाही तर त्याला भाव देखील मिळाला पाहिजे. आणि म्हणून डायव्हर्सिफिकेशन ऑफ क्रॉप म्हणजे कसे जे जे पिकं आपल्याला ज्याच्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये चाललं. एका बाजूने आपण अनेकदा असं बघतो की पीक भरमसाठ येते, परंतु ते पीक सरकारला घ्यावं लागते किंवा त्याचं काय करावं हे कळत नाही. त्यामुळे विकेल ते पिकेल ही जी संकल्पना होती त्याला अतिशय प्रभावीपणे भविष्यामध्ये राबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. आता कृषी क्षेत्रामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत आहोत. ड्रोन दीदीची योजना आपण या ठिकाणी आलेली आहे. मेकॅनिकल शेतीच्या माध्यमातून देखील शेतीमध्ये आपण कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा खर्च कसा कमी करता येईल हा देखील आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न आहे. त्यात एक मोठ्या वेगवान दिशेने आपण प्रगती करत आहोत. आज आपल्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांनी ते एक अतिशय लोकप्रिय नेते आहेत. त्यांनी मध्य प्रदेशमध्ये खूप चांगलं काम केलं आहे. देशामध्ये कृषी क्षेत्रामध्ये देखील ते बदल करण्यासाठी प्रयत्न करत आहे. विशेष करून मागील 2-3 वर्षामध्ये आपल्या सर्वांना कल्पना असेल की शेतीच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा यांनी मागील 2-2.5 वर्षामध्ये शेतकऱ्याला सर्व पद्धतीने कशा पद्धतीने कृषी क्षेत्रामध्ये जो आपला बजेट आहे तो सातत्याने वाढवण्याचा प्रयत्न करा. एका बाजूने शेतकऱ्याला आपण मदत करत गेलो, दुसऱ्या बाजूने वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही आव्हानं सर्व शेतकऱ्यांसमोर आहेत त्याला समर्पकपणे तोंड देण्यासाठी आपल्या विद्यापीठाला भविष्यामध्ये अधिक मोठी जबाबदारी या ठिकाणी करायची आहे. जे काही शासनाचा मानस आणि संकल्प आहे की आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रत्येक शेतकऱ्याचा इन्कम हा वाढला पाहिजे, तो लाख 2 लाखपर्यंत गेला पाहिजे, कोणाचा 3 लाखपर्यंत गेला पाहिजे. आणि आज ही जी शिवार फेरी या ठिकाणी आम्ही पाहिली, मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या आणि आपल्या विदर्भाच्या सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचे जे आपले विद्यापीठ आहे त्या विद्यापीठामध्ये जे काही बदल आणि जे काही संशोधन होत आहे ते अधिक जास्त पद्धतीने, आणि आपल्यासमोर देखील अनेक आव्हान आहे, मला त्या संदर्भात बोलायचं नाही. आपण कुलगुरूंनी आपल्या सर्व भाषणातून सर्व विषय या ठिकाणी सांगितले, मला आपला सर्वांचा वेळ या ठिकाणी घ्यायचा नाही आहे, परंतु सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये जे काही बदल आवश्यक आहे ते बदल आपण निश्चितपणे कराल अशा पद्धतीची अपेक्षा करतो. विद्यापीठाने आताच कुलगुरूंनी सांगितल्याप्रमाणे 195 पीक वाहन, 64 अवजारे आणि यंत्रे आणि 1720 पीक उत्पादन तंत्रज्ञानाच्या शिफारशी केलेल्या आहेत. भविष्यामध्ये आपल्याला जे काही निसर्गाचं आव्हान आपल्यासमोर आहे, कंट्रोल फार्मिंग असेल, आता सरकारचं पीक डायव्हर्सिफिकेशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता आम्ही योजना, मोठा प्रश्न आता नवीन वन्य प्राण्यांचा त्रासाचा झालेला आहे, त्याला देखील कशा पद्धतीने तोंड देता येईल म्हणून कंट्रोल फार्मिंग कशा पद्धतीने करता येईल. आणि निश्चितच महाराष्ट्रामध्ये दिवस रात्र आपला परिश्रम करणारा शेतकरी हा अधिक समृद्ध कसं होईल त्या दृष्टीने जे काही मागील अनेक वर्षापासून काम सुरू होते, त्या सर्व कामामध्ये एक मोठी गती या ठिकाणी मिळालेली आहे. आणि भविष्यामध्ये जे काही आव्हानं शेतकऱ्यां सर्वांच्या पुढे येत आहे, त्या सर्व आव्हानांना फेस करण्यासाठी, त्याला समोर जाण्यासाठी जे काही व्यवस्थापन या ठिकाणी करायचं आहे, ज्या पद्धतीची उपाययोजना करायची आहे, ज्या पद्धतीचं तंत्रज्ञान वापरायचं आहे, ज्या पद्धतीचं आपल्याला संशोधन करायचं आहे, ज्या पद्धतीची कंट्रोल फार्मिंगची आपल्याला सिस्टम आपल्याला इम्प्लिमेंट करायची आहे, ते सर्व आम्ही भविष्यामध्ये शासन करण्यामध्ये निश्चितपणे वचनबद्ध आणि कटिबद्ध आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांचं कृषी क्षेत्रामध्ये विशेष लक्ष आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे विकसित भारतची संकल्पना माननीय मोदीजींनी मांडलेली आहे आणि विकसित महाराष्ट्राची संकल्पना मांडलेली आहे, त्या विकसित महाराष्ट्रामध्ये आपली अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात निश्चितपणे कृषी विभाग अतिशय अग्रक्रमात राहील. आणि शेतकऱ्यामध्येही क्षमता आहे की अर्थव्यवस्थेला सर्वात जास्त बदल कशा करता येईल, गती कशी देता येईल, ती धमक आणि ती ताकद आमच्या शेतकऱ्यांमध्ये आहे. ते आणि त्या सर्व शेतकऱ्यांसोबत आमचं शासन ताकदीने उभा आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय महोदय आपल्या या मार्गदर्शनासाठी. यानंतर मी विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक, आपल्या राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांना.
उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला व कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्या विद्यापीठाच्या स्थापना दिनाचं औचित्य साधून ही 3 दिवसाची शिवार फेरी आयोजित केली आहे. या शिवार फेरीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या राज्याचे मंत्री, आमचे सगळ्यांचे आवडते सहकारी माननीय श्री आशिषजी जयस्वाल साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार अनुपजी धोत्रे साहेब, आमचे विधानसभेचे एक वेगळे हसतमुख आमदार, आमचे डॅशिंग आमदार म्हटलं तर हरकत नाही, ते हरीशजी पिंपळे साहेब, आमचे ज्येष्ठ आमदार प्रकाशबाबू भारसाकळेजी, आमदार वसंतराव खंडेलवालजी, आमदार किरण सरनाईकजी, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले डॉक्टर गडाख साहेब, डॉक्टर इंद्रमणी साहेब, डॉक्टर नितीन पाटील साहेब, आपल्या महाबीजच्या MD Bhuvaneshwari madam, आपल्या विद्यापीठाचे कार्यकारी सदस्य वानखेडे साहेब, तायडे साहेब, मोगल साहेब, आमच्या हेमलता अंधारे, NG Patil साहेब, पुण्यावरून आलेले कुतवळ उद्योग समूहाचे प्रकाशजी कुतवळ, श्री बर्गेजी, कृषी विभागाचे प्रकाश नायकोडे साहेब, आता मी सगळ्यांचे नाव, सर्वच उपस्थित आपल्या विभागाचे सगळे अधिकारी, त्याचप्रमाणे माझे सर्व सहकारी विद्यापीठ कार्यकारी सदस्य, राज्यातील चारही कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, संचालक, इतर अधिकारी, कृषी विभागाचे सर्व अधिकारी तथा मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे विद्यार्थी, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर आज आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या विद्यापीठाच्या स्थापना दिनाचं औचित्य साधून डॉक्टर पंजाबराव देशमुख उर्फ भाऊसाहेबांचं आज खरं तर या विद्यापीठाच्या या शिवार फेरीच्या निमित्तानं आज आपण सगळेजण इथं हजर आहोत. आत्ताच आपले गडाख साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, जयस्वाल साहेबांनी केलं, आपल्या खासदार साहेबांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं. निश्चित प्रकारे आज विद्यापीठ गडाख साहेबांचं भाषण मी बारकाईने ऐकत होतो. आज आपण पाहतो की जो हवामान बदल, की अचानक पाऊस, खूप मोठा पाऊस पडतोय, हे एका दिवशीच पाऊस मोठा आपला सरासरी पडतो, पण एका दिवशी जास्त पाऊस पडतो, त्यामुळे हवामानामध्ये बदल होतोय. त्यामुळे आता निश्चित प्रकारे या बदलासाठी आपल्याला निश्चित प्रकारे मला विद्यापीठाच्या आपल्या सर्व शास्त्रज्ञांना, VCंना त्यांना सांगायचं आहे की आता यासाठी अचानक जादा पाऊस आला तर माझ्या शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं काय केलं पाहिजे, या संशोधनावरती आपण आता विद्यापीठाने निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये भर हा दिला पाहिजे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की राज्य शासन निश्चित प्रकारे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहे. कृषी विभागाच्या अनेक योजना केंद्र सरकारच्या असतील, राज्य सरकारच्या असतील, अनेक योजना आहेत आणि त्या योजनेमध्ये निश्चित त्याच्या योजनेचा फायदा माझ्या शेतकरी बांधवांना कसा होईल आणि त्याच्या बांधावरती, त्याच्या शेतामध्ये तो जो पीक घेतो त्या पिकाला त्याचा निश्चित प्रकारे की त्याला एक चांगल्या प्रकारे त्याला एक आर्थिक भार कसा त्याला हातभार लागल, यासाठी निश्चित प्रकारे आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. शासन म्हणून आम्ही, जयस्वाल साहेब, आम्ही सगळे आमदार, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. शेवटी शेतकरी, तुम्हा सर्वांना माहिती की शेतकऱ्यांचे दिवस हे थोडे अडचणीचे आहेत. कधी उत्पन्न चांगलं मिळतं, कधी उत्पन्न कमी मिळतं. पण जो माझा शेतकरी जो त्याच्या शेतामध्ये जे पिकाचं उत्पादन घेतो, ते उत्पादन घेताना त्याला चांगल्या प्रकारची त्याला बाजारपेठ कसं मिळेल, त्याला चांगल्या प्रकारचा कसा बाजारभाव मिळेल, याची सुद्धा निश्चित प्रकारे शासनाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण काळजी घेण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करतो. आपल्या भागामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून आपण राज्य सरकारच्या माध्यमातून साधारणतः 6,000 कोटी रुपये आपण खर्च करणार आहोत. कृषी समृद्धी योजनेतून 5,000 कोटी रुपये आपण राज्य सरकार त्यामध्ये खर्च करणार आहे. यातनं उद्देश एकच आहे की जो माझा अडचणीत असणारा शेतकरी किंवा माझ्या शेतकऱ्याला नवीन नवीन शेतकरी असेल, विद्यापीठ असेल, संशोधन करायचं आहे, नवीन नवीन पिकात त्यामध्ये जो ते शेतामध्ये पीक घेतो त्यामध्ये पिकामध्ये त्याला बदल करायचा, त्यामध्ये शेतकऱ्याला कुठेतरी एक आधार मिळावा, एक त्यासाठी आमचा सरकार, राज्य सरकारचा प्रयत्न निश्चित प्रकारे चालू आहे. आणि मला या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे की आपण सर्वांनी एका पिकावरती अवलंबून न राहता एक एकात्मिक शेती पद्धतीच्या बाबतीत आपण सर्वांनी कुठेतरी आता अवलंबन हे करणं गरजेचं आहे. आणि दुसरं आहे की आपण नेहमी आपल्या डोक्यामध्ये शेतकऱ्यांचे असतं की शेती परवडत नाही. शेती परवडत नाही म्हणण्यापेक्षा शेती परवडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठलं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी आपल्या सगळ्यांचा भर हा निश्चित प्रकारे बंधून असला पाहिजे. खरं तर आम्ही पश्चिम महाराष्ट्रामधनं आम्ही शेतकरी आहोत. मी पण आज जरी मंत्री असलो तर मी शेतकरी आहे, पण शेतकरी आमच्या भागातली शेती आणि आपल्या भागातल्या शेतीमध्ये थोडा खासदार साहेब फरक, आमच्याकडे फरक आहे. आमचं ऊस, द्राक्ष, डाळिंब, गहू किंवा पेरू ही आमची पिकं जयस्वाल साहेब वेगळे आहेत आणि इथं वेगळे आहेत. तिथं मला वाटतं सोयाबीनवरती आपल्याकडे जास्त सोयाबीन, तूर, मूग म्हणजे ह्या आपल्या जी कडधान्य आहेत ह्यामध्ये आपल्या कापूस किंवा ज्या भागामध्ये पाऊस मला वाटतं गडचिरोली भागात तिथं कापसाचं पीक हे इथं आपण त्याला तुम्ही धान्य मला वाटतं काहीतरी आपण म्हणता, हे ह्याचा जास्त घेतलं जातं. निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की Ashish Jaiswal साहेब पण कृषी राज्यमंत्री आहेत. आम्ही दोघं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेत्यांचं लक्ष आहे. हे तिघांना पण निश्चित प्रकारे एक शेतीविषयी किंवा शेतकऱ्यांविषयी एक जिव्हाळा असल्यामुळं त्या सर्वांचं आम्हाला एक सांगणं असतं की निश्चित प्रकारे आपण शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, शेतकऱ्याची उन्नती कशामध्ये होऊ शकते, हा त्यांचा आम्हाला नेहमी सांगावा असतो. तर निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये, भविष्य काळामध्ये माझ्या शेतकऱ्यांसाठी जे जे काय धोरणं चांगली करता येतील त्यामध्ये शेतकऱ्यांचं हित ज्यामध्ये होईल यासाठी भविष्यामध्ये निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेण्याचा प्रयत्न आमचं कृषी विभाग निश्चित प्रकारे करील. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली 1.5-2 महिना या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यामुळं शेतकरी हा खूप तसा अडचणीमध्ये. पाऊस पूर्वी पडायचा, पण गेली मेच्या एंडपासून जून, जुलै, ऑगस्ट आणि आज मला वाटतं सप्टेंबर आहे, तरी सुद्धा 3.5-4 महिना मेच्या एंडला पाऊस, गेली 4 महिने पाऊस आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आज जर आपण राज्याचा जर विचार केला तर कालपर्यंतचा प्राथमिक अंदाजानुसार या महाराष्ट्रामध्ये 63,51,520 एकराच्या पिकाचं नुकसान या राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर निश्चित प्रकारे मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून आज जरी विद्यापीठाचा कार्यक्रम असला, आपण सगळे शेतकरी बांधव या कार्यक्रमासाठी हजर आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, हताश होऊ नका. शेवटी हे निसर्गाचं संकट आहे, या संकटाला शेवटी आपल्या सगळ्यांना सामोरं गेलं पाहिजे. यासाठी निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो, राज्य सरकारच्या वतीनं ज्या ज्या शेतकऱ्यांचं या पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या शेतातली माती वाहून गेलेली आहे, आपली पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी मनुष्याने पण झालेली आहे, त्या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्या सर्वांचं शेतीचे पंचनामे करून या शेतकऱ्यांना निश्चित लवकरात लवकर ही भरपाई, नुकसान भरपाई ही दिली जाईल, हे पण आज आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की माझा स्वभाव थोडा जरा वेगळा आहे, शेतकरी आहे, संकट आहे, परंतु जयस्वाल साहेब असं मला ते बांधून म्हटल्यानंतर कसं शेतकऱ्यांना असं थोडं मोकळं ढोकळं राहिलेला जरा थोडं मला आवडतं, पण ते जरा थोडं जरा वातावरण खूप असं सिरियस आहे. धोत्रे साहेब, शेवटी तुम्हाला मी एक सांगतो, शेवटी आयुष्यामध्ये हे चालतं, कधी नुकसान होतं कधी फायदा होतो, पण त्यासाठी आपण नुकसान झालं मग त्याला घाबरून जायचं नसतं किंवा फायदा झाला मग त्याला हे होऊन जायचं नसतं. नुकसानीच्या काळामध्ये, आपल्या अडचणीच्या काळामध्ये निश्चित प्रकारे जग, आणि त्यातनं आपल्याला आज जे नुकसान झालंय यात आपल्याला काही शिकण्यासारख्या काय गोष्टी त्या पण निश्चित प्रकारे आपण शिकून घेऊया आणि भविष्यामध्ये शेतामध्ये असू द्या का इतर ठिकाणी आपल्याला अडचण येणार नाही, नुकसान होणार नाही, हे पण आपण निश्चित प्रकारे काळजी ही घेऊया. आणि त्यामुळे मी अधिक काय जास्त न बोलता मला सर्व शेतकरी बांधवांना एवढं सांगतो की आज जी शिवार फेरीच्या माध्यमातून आपण सगळीकडे आज तिथं आपण फिरलेलो आहेत, अजूनही काही लोकांना आपल्याला फिरायचंय. मी विद्यापीठांचं आमचे गडाख साहेबांनी त्यांच्या सगळ्या टीमचं निश्चित प्रकारे त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगला संशोधन, नवीन नवीन व्हरायटी, नवीन नवीन आपल्या सगळ्यांच्या तिथं आणलेले आणि प्रत्यक्ष शिवारामध्ये त्यांनी ते दाखवले. आपण ते पाहतोय की ते आपण त्यामध्ये आपल्याला यातनं आपल्या शेतामध्ये काय करता येईल, आपल्या त्या पिकामध्ये आपल्याला काय बदल करता येईल, त्याला कुठलं आपल्याला काय करणं गरजेचं आहे, हे शिवार फेरीतून आपल्याला सगळ्यांना निश्चित प्रकारे समजेल. आणि त्यातनं काय चर्चासत्र आहेत, चर्चासत्रातनं माझ्या शेतकरी बांधवांना त्याच्यात भागातल्या अडचणीविषयी इथं चर्चासत्रामध्ये काय गोष्टी मांडता येतील, त्यातनं निश्चित प्रकारे त्याचं उत्तर किंवा त्यांनी काय केलं शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे, हे आमचे शास्त्रज्ञ विद्यापीठातले आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन हे करतील. आणि या शिवार फेरीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे या शिवार फेरीचा उपयोग, हा फायदा या भागातल्या, या परिसरातल्या माझ्या शेतकरी बांधवांना निश्चित प्रकारे व्हावा, अशा प्रकारची मी आज आपल्या सगळ्यांना सूचना करतो. आणि आज आपल्या सर्व या शिवार फेरीमध्ये आज सहभागी झालेल्या माझ्या सर्व शेतकऱ्यांचं, सर्व शास्त्रज्ञांचं, पंजाबराव कृषी विद्यापीठातील सर्व आमचे विद्यार्थी असतील, सर्व प्राध्यापक असतील, त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मी एवढंच त्यांना सांगतो की शासन सदैव आपल्या पाठीमागं सेवेसाठी तत्पर राहील. खासदार साहेबांनी काय पाठीमागाशी सूचना मांडल्या, निश्चित प्रकारे खासदार साहेब आपण ज्या सूचना मांडल्या त्याची नोंद घेऊन जयस्वाल साहेब आम्ही निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपल्या सूचनेची नोंद घेऊन भविष्यामध्ये त्या बाबतीमध्ये काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करूया. मी अधिक न बोलता मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
धन्यवाद आदरणीय मंत्री महोदय. आपल्या या आश्वासक मार्गदर्शनाने शेतकरी आणि कृषी विद्यापीठ दोघांचाही मनोबल वाढलेला आहे. या प्रसंगी जाता जाता आभार प्रदर्शनापूर्वी आपल्याला एक विनंती करतो की प्रमुख पिकांवरील रोग व्यवस्थापन शेतकरी सल्ला हा आमच्या विद्यापीठाच्या वनस्पती रोगशास्त्र विभागाने या ठिकाणी पुस्तिका तयार केलेली आहे. तिचं विमोचन आपल्या शुभ हस्ते व्हावं. त्याचप्रमाणे आदरणीय आमदार प्रकाशजी भारसाकळे साहेब यांना सुद्धा माननीय मंत्री महोदयांचा या ठिकाणी स्वागत सन्मान करायचा आहे. या पुस्तिकेमध्ये मुख्य पिकांवरील सगळ्या रोग आणि त्याचं निवारण कसं करायचं याविषयी माहिती दिलेली आहे. नामदार मंत्री महोदयांचं आदरणीय आमदार प्रकाशजी भारसाकळे साहेब हे शॉल श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत सत्कार करतील. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठ स्थापना दिनाच्या औचित्य.